जो. दुसऱ्या दिवशी करून आरती, दुसऱ्या दिवशी करून आरती, दिंड्या पताका वैष्णव नाचती, दिंड्या पताका वैष्णव नाचती. वरती बसविला लक्ष्मीचा पती जुबाळा जुरे जो. वरती बसविला लक्ष्मीचा पती जुबाळा जुरे जो. तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, तिसऱ्या दिवशी दत्ताची छाया, नवती फुलली बाळाची छाया, नवती फुलली बाळाची छाया. आरती ओवाळू जे प्रभुराया जुबाळा जोरे जो. आरती ओवाळू जे प्रभुराया जुबाळा जोरे जो. चौथ्या दिवशी चंद्राची छाया, चौथ्या दिवशी चंद्राची छाया, पृथ्वी रक्षण तव कराया, पृथ्वी रक्षण तव कराया. चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुरे जो. चंद्र सूर्याची बाळावर छाया जुबाळा जुरे जो. पाचव्या दिवशी पाचवा रंग, पाचव्या दिवशी पाचवा रंग, लावून लावून मृदंग आणि सारंग जो. संत तुकाराम गाती अभंग जुबाळा जुरे जो. सहाव्या दिवशी सहावा विलास, सहाव्या दिवशी गल्लो गल्ली सा जुबाळा जोरे जो. संत नाचती गल्लो गल्ली सा जुबाळा जोरे जो. साताव्या घ्या मांडवा, जाऊ दे.
रंग घ्या.
पांडुरंग घ्या. मुरलीधर घ्या.
मुरलीधर घ्या.
हा.
द्या ताईच्या हातात.